तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत भंडारदरा धरणाचं जे आंब्रेला फॉल आहे, छत्री फॉल, ते सोडलं आहे, ते पाणी दाखवण्यासाठी जाणार आहोत मित्रांनो. चला तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, खूप भारी व्हिडिओ होणार आहे आपल्या चॅनलवर. तसेच तुम्ही नवीन असाल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अनेक मित्र पण ते शेअर करा. चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. तुम्हाला आंब्रेला फॉल कसा आहे आप भंडारदरा धरणाचा, तर ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो. या धरणाकडे जाणारा हा रस्ता आहे मित्रांनो. इकडे समोर धरणाची भिंत आहे, त्या भिंतीच्या लगतच आंब्रेला फॉल आहे. भंडारदरा धरणाचा तुम्हाला बरेच व्हिडिओ तुम्हाला दाखवला पण आहे मित्रांनो. आंब्रेला फॉल आपला स्पिलवे दाखवला आहे. बघा हे गेट आहे मित्रांनो, हे गेटमधनं आपण पुढे गेलो की आपल्याला लागतो ते धरणाची भिंत.
पाऊल वाट आहे मस्तपैकी,
त्याच्याच खालच्या साईडला आपल्याला ही पाऊल वाट दिसते, पायऱ्या केलेला मस्तपैकी छानपैकी. त्या पायऱ्याने आपल्याला जायचं आहे आंब्रेला फॉलकडं.
छानसा नजारा.
तर चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर मित्रांनो, भंडारदरा धरण याचं आताच नामकरण झालेलं आहे मित्रांनो.
इकडे धरण परिसर आहे, स्पिलवेचं पाणी
महाराष्ट्र शासनाने त्याला परमिशन दिली की या अकोले तालुक्याचे आराध्य दैवत आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे जलाशय असे या धरणाचं नाव ठेवण्यात आले मित्रांनो.
ते इकडे खाली धरणाच्या दिशेने, धरणाच्या जवळच चाललोय आपण.
या अगोदर विल्सन डॅम म्हणून पण ओळखलं जात होतं हे धरण, कारण विल्सन या इंग्रज अधिकाऱ्याने या धरणाच्या बांधकामाला सुरुवात केली होती मित्रांनो. तर चला, हा परिसर सुंदर परिसर, हा खाली गार्डन आहे मित्रांनो. चला आपण गार्डनमध्ये पण जाणार आहोत. हे बघा मस्तपैकी पायऱ्या बनवल्या आहेत, इंग्रजांच्या काळात बनवल्या आहेत मित्रांनो, मस्तपैकी छानपैकी. आणि हे तार कंपाऊंड आहे मित्रांनो. पर्यटक जास्त आतमध्ये जाऊ नये या पाण्याच्या झोतामध्ये, त्याच्यामुळे हा तार कंपाऊंड आहे.
असंच पाणी जोरात आहे.
बघा इथं हा आंब्रेला फॉलचा हे पाणी इथनं सुटतंय, जिथनं पाणी सुटतंय तिथं आपण आलेलो आहे. खाली ते गार्डनलाच आहे बघा, इथं असं मोठी मोरी आहे, त्या मोरीवर पाणी सोडले मित्रांनो. आज शुक्रवार शेंडीचा बाजार. तर ह्या बघा मित्रांनो, पाण्याच्या अगदी जवळ आहे आपण. तर चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो नक्की कॉमेंट करून सांगा. हे बघा हे पाणी खाली जातं आहे गार्डन आहे खाली. तर चला चॅनलला लाईक करा, शेअर करा. जाऊयात आपण अजून खाली गार्डनमध्ये पाण्याचा आनंद घेण्यासाठी. तर चला आज आपण एकटंच आहे, व्हिडिओ कंटिन्यू बघा. बघा हे मस्तपैकी तार कंपाऊंड आहे, त्याच्या बाजूने रस्ता आहे, त्या रस्त्याने आपण खाली गार्डनच्या दिशेने चाललोय मित्रांनो. तर मित्रांनो, आपला अकोले तालुका म्हटला तर खूप निसर्गसंपन्न तालुका आहे मित्रांनो. अनेक पर्यटन स्थळं आहेत, त्याच्यापैकीच आपला भंडारदरा आहे मित्रांनो. आणि धरण आणि धरणाचा परिसर मित्रांनो अगदी ब बघण्यासारखा आहे मित्रांनो. हे बघा, हे आहे आंब्रेला फॉल, छत्रीसारखा पूर्ण खडकावरून पाणी येते खाली, छत्रीच्या आकाराचा खडक आहे मित्रांनो. जरा हे बघा पाण्याचा वरून येणारा नजारा तो आपण बघतोय, एकदम भारी दिसतो मित्रांनो. बघा भरपूर सारे लोक आजच पाणी सोडले, त्याच्यामुळे भरपूर सारी गर्दी सुद्धा आहे इथं. हे बघा हा धरणाचा परिसर मित्रांनो. हे आंब्रेला फॉल, हे बघा छत्रीसारखा आकार असल्यामुळे याला आंब्रेला फॉल आंब्रेला फॉल असं नाव दि दिलेलं आहे मित्रांनो. तर चला इथे हे बघा रेनबो पण पडलेले आहे, इंद्रधनुष्य. या पाण्याचा जो प्रेशर आहे त्याचं तुषार उठतात, त्याच्यामुळे ऊन भरपूर आहे, त्याच्यामुळे भारी असं इंद्रधनुष्य पण पडलेले आहेत मित्रांनो. हे बघा भरपूर सारे पर्यटक आलेले आहेत, मित्र कंपनी आहे आणि मस्त फोटो काढायला सगळे स सगळेच मित्र आनंद घेतात मित्रांनो. हे बघा एकदम मस्तपैकी संपूर्ण खडक पाणी भरून वाहते मित्रांनो. तर हे आंब्रेला फॉल मित्रांनो उन्हाळ्यामध्ये जेव्हा पाण्याचं रोटेशन खाली सोडायचं असतं तेव्हा सोडतात आणि आपलं पावसाळ्याचं आपण जेव्हा भंडारदरा धरण भरतं तेव्हा पण सोडलं जातं मित्रांनो. बघा आपण आंब्रेला फॉलच्या अगदी जवळ आहोत मित्रांनो. तर हा मागचा आपला नजारा दिसतोय तो आंब्रेला फॉलचा आहे मित्रांनो. बघा अनेक तरुण कंपनी आलेली आहे इथं. तर मित्रांनो भरपूर सारे कंपाऊंड आहे, त्या कंपाऊंडमधून आतमध्ये आलेले आपण. तर मित्रांनो जेव्हा पावसाळा पाणी स्पिले सोडतात तेव्हा आंब्रेला फॉल परत सोडतात. हे बघा हा खालचा पूल तुम्ही बरेच पिक्चरमध्ये हा सीन बघितला असेल या पुलावरून. जान असेल, राम तेरी, भरपूर पिक्चर आहेत मित्रांनो, इतिहास असेल, अनेक मूवीमध्ये गाण्यांचं शूटिंग असेल. आता नवीनच एक सॉन्ग आलं होतं त्याच्यात पण हा सीन होता मित्रांनो. तर अनेक दिग्दर्शक असतील त्यांचं आवडतं ठिकाण भंडारदरा आहे मित्रांनो. अनेक गाणे पिक्चरांचं सीन असतील. तेव्हा इकडं मस्तपैकी इथं पण आपण जाणार आहोत मित्रांनो. अनेक इथं मूवी झालेले आहेत, शूट झाले आहेत गाणे. तर चला मित्रांनो अजून आपण खाली जाऊयात, अजून गार्डनमध्ये जायचं आहे. बघा इकडे स्विमिंग पूल पण आहे. बघा या तार कंपाऊंडमधनं आपण आलेलो होतो मित्रांनो. बघा तार कंपाऊंड तोडलेली, त्याच्यामधनं एंट्री केली होती आपण मध्ये.
तर हे आपण बघितलेलं आहे आणि आता आपण चाललोय गार्डनच्या दिशेने.
तर शक्यतो इथं आतमध्ये जाण्यास बंदी आहे, परंतु आज कोणी सुरक्षा रक्षक नसल्यामुळे भरपूर पब्लिक आतमध्ये गेलेले.
बघा इकडं स्विमिंग पूल पण आहे आणि जेथे अनेक पिक्चरांच्या शूटिंग झालेत, अनेक मूव्हीच्या सॉन्ग असतील त्यांचे शूट झालेले आहेत, तिथे आपण जाणार आहोत, ते तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो.
तर चला आपल्याला गार्डनमध्ये पण जायचं आहे मित्रांनो. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा आणि पुन्हा एकदा मित्रांनो चॅनलला तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा.
तर चला मित्रांनो जाऊयात
पुन्हा एकदा मित्रांनो चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा बरं का.
खाली गार्डनच्या दिशेने. बघा इकडं संपूर्णच तार कंपाऊंड आहे मित्रांनो, कारण पावसाळ्यात आणि हे आंब्रेला फॉल सोडल्यानंतर खूपच गर्दी असते मित्रांनो.
तर चला जाऊयात थेट समोर.
बघा इथं हे इंग्रजांच्या काळामध्ये बांधलेला स्विमिंग पूल होता मित्रांनो, पण आता तिथं पाणी नाही.
एवढाच एखादा व्हिडिओ काढायचा म्हटलं.
बघा छत्रीसारखा आकार दिसतोय हा आपला आंब्रेला फॉल मित्रांनो.
कुठं येते ना जाऊन, ते आहेत माणसं ते का तिथं उभे आहेत, मग कुठून इकडून गेले असेल.
मस्त खडक आहे असा गोल आणि त्याच्यावर वर पाणी पडतं मित्रांनो.
आज कोणीच नाही वाटतं इथं.
जेव्हा रोटेशन खाली संगमनेर परिसरात सोडलं जातं पाण्याचं तेव्हा हा नजारा येतो. बघा इकडनं खाली गार्डनमधनं पाणी जातं, ते पाणी जातं, तो पण एक नजारा खूपच सुंदर आहे मित्रांनो. तर चला बघा आणि आपले मित्र कंपनी आहे तिथं बघा हे काका इथं वॉचमॅन आहे, कोणी आतमध्ये गेलं तर त्यांना सूचना देतात नाही का. बघा इथं आतमध्ये एंट्री नाही बघा इथं मासे पकडतात बाबा, चला त्यांना विचारू आपण.
मासे पकडलेले आहेत. पावशर का हो, कुठले तुम्ही?
नाही. पांढरे.
पांढरीचे. मग मी इथलाच आहे ना.
कितीला?
पेंट शेत
नाही भेटणार.
तिकडे कोण आहे अजून? आलो त्यांच्या जाऊन.
तर हा गार्डन आहे ना मित्रांनो, खूप पूर्वी बांधलेलं आहे. म्हणजे जेव्हा धरणाचं काम कंप्लीट झालं तेव्हा गार्डनची पण निर्मिती करण्यात आली. या बघा, त्यामधनं जे पाणी जातं ते संपूर्ण गार्डनमधनं जातं, असे दोन तीन टप्प्यामध्ये जातं. त्याच्यामुळे इथं सगळी थंडगार हवा आहे मित्रांनो एकदम. या बघा, हा जो नजारा आहे हा बऱ्याचशा पिक्चरांमध्ये, गाण्यांमध्ये हा तुम्हाला बघायला भेटला असेल. हे बघा, हा जो पूल आहे ह्या पुलावरून, ह्या आंब्रेला पूलचा पूल आहे मित्रांनो. याच्यावरून बऱ्याच गाण्यांचं शूटिंग शूटिंग झालेलं आहे. आणि हे उंचच उंच झाड आहे मित्रांनो. हे बघा, ह्या गेटमधनं आत जायचं आपल्याला, परंतु इथं जाऊन देत नाही. हे बघा, खूप मोठमोठी झाड आहेत गार्डनमध्ये. उंबराचं झाड आहे, खूपच मोठं आहे. आणि गार्डनमध्ये पण खूप बघण्यासारखं आहे मित्रांनो. आता काही थोडं जीर्ण झालेलं आहे, त्याची सुधारणा परत होणार आहे मित्रांनो. पण तो खूप भारी आहे. बघा, बाग बसायला आहेत. आणि इकडं समोर आहे तो खडक्या नळ मित्रांनो. म्हणजे खडकावर जो नळ आहे तो पण पाणी सोडल्यानंतर खूप भारी दिसतोय. हे बघा, इकडं समोर खडक्या नळ आहे मित्रांनो. म्हणजे सर्वच आपण धरणाचा बॅकवॉटर परिसर असेल, खाली पाणी सोडतं ते गार्डन असेल, खूप स भारी असं वैभव आपल्या अकोले तालुक्याला लागलेले मित्रांनो. अनेक पर्यटक हे बघण्यासाठी लांबून लांबून येतात. तर मित्रांनो, हे बघा, इथं आपले महाराष्ट्राचे नव्हे तर देशाचे आराध्य दैवत राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज यांचं इथं स्मारक आहे मित्रांनो. हे बघा छोटंसं. आणि त्याच्याच बाजूला भारताचा नकाशा असलेलं आपले एक स्टॅच्यू आहे. चला त्याची पण माहिती घेऊयात आपण. हे बघा, छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून आपण व्हिडिओ अजून पुढं कंटिन्यू करूयात मित्रांनो. हे बघा, गार्डनचे एकदम थंडगार निळाशा अशा सावलीमध्ये इथं आहे. ते बघा, इथं एकोणीसशे एकाहत्तर साली भारत पाक युद्धात संघर्षात वीरगती प्राप्त झालेल्या जवानांना श्रद्धांजली इथं लावलेली आहे मित्रांनो. आणि ह्या समोर जर तुम्ही बघितली प्रवरा मातेचं मंदिर आहे मित्रांनो. आणि इथं स्विमिंग पूल होता. आणि पहिले आम्ही जेव्हा यायचो ना मित्रांनो, हे प्रवरा मातेचं खूप भारी मंदिर होतं. त्यांच्या हात त्या देवीच्या हातामधून पाणी पडायचं आहे. बघा, इथं आपल्या शेंडी गावचे मित्र आहेत आपले. हे बघा, पाहुणे आहेत आपले, ते पण आले आहेत फॅमिलीसोबत फिरायला. हे बघा, विलास आहे, ते पण आपले व्हिडिओ कंटिन्यू बघत असतात मित्रांनो. अनेक मित्र कंपनी भेटतात. हे बघा, प्रवरा मातेच्या तिथं दर्शनाला चालले ते आता. मस्त फोटोशूट करण्यासाठी एकदम भारी असा नजारा आहे मित्रांनो. तर खूप भारी आहे जलमंदिर होतं इथं.
परंतु आता ते पाणी बंद झालेले आहे, पुन्हा एकदा चालू होणार आहे असं सांगितलं गेलं इथं. बघू कधी चालू करतात ते. बघा नजारा खूप भारी आहे. तर चला आपण वरतून दाखवल्याप्रमाणे मगाशी जे ठिकाण दाखवलं तुम्हाला वरतून, तर तिथं जायचं आपल्याला. हे बघा संपूर्ण पाण्याचं तुषार उडतं इथं, संपूर्ण धूर जसं झालंय तसं पाणी शिंतोडे उडतात. तर चला या पायऱ्याने आपण वरती जाऊ आणि वरतून जो नजारा दिसतोय त्याचा आनंद घेऊ मित्रांनो. चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. कोण कोण मित्रांनो या आंब्रेला वॉटरफॉल आणि गार्डनकडे आलेले आहे नक्की कॉमेंट करून सांगा. जर तुम्हाला मित्रांनो यायचं असेल तर अजून पाणी आपलं आठ दिवस चालू राहणार आहे. नक्की तुम्ही भंडारदरा धरणाला भेट द्यायला या मित्रांनो. खूपच भारी असा तुम्हाला पाण्याचं धबधबा आहे तो बघायला भेटेल मित्रांनो. बघा भरपूर मित्र कंपनी, हे तळे विहीर अकोले तालुक्यातले तिथले हे मित्र कंपनी आपले आलेले आहेत भंडारदरा धरणाचं आंब्रेला फॉलचा आनंद घेण्यासाठी. मस्तपैकी प्रत्येकजण फोटो काढण्यात लग्न आहे. आज इथं कोणी सेक्युरिटी कमी असल्यामुळे भरपूर आतमध्ये येऊन दिले, नाहीतर तुम्ही जर आले तर मित्रांनो तुम्हाला मध्ये यायला चान्स नाही मित्रांनो, कारण भरपूर सारी सेक्युरिटी असते इथं, कारण अनेक जीवितहानी होत असतात मित्रांनो, त्यामुळे आपली काळजी आपणच घेतली पाहिजे.
दोन मिनिटं लगेच. क्वालिटी उभे
बघा इथं भरपूर सारी शूटिंग झालेली आहे. बघा मित्र हे व्हिडिओ काढतात हे बघा, आणि खूप भारी असं पाणी आणि त्याचं तुषार तर खूप छान आहे मित्रांनो.
काय नाही धर ना.
हे बघा आजूबाजूला तुम्ही बघितलं तर एकदम थंडगार हवा चालली, त्यामध्ये पाण्याचे शिंतोडे, एकदम थंडगार वातावरण आहे मित्रांनो. तर मित्रांनो असा हा अकोले तालुक्यातील अनमोल ठेवा पर्यटनाच्या दृष्टीने म्हटलं तर आंब्रेला फॉल खूप सुंदर असं आहे. बघा आपलं भंडारदरा धरण आहे, त्याचं हे आंब्रेला फॉलचं दृश्य कॅमेरा ड्रोनच्या माध्यमातून घेतलेलं. हे बघा हा नजारा बघण्यासाठी नक्की मित्रांनो तुम्ही अकोले तालुका अहिल्यानगर जिल्हा नक्की भेट द्या मित्रांनो. खूप सुंदर असा नजारा तुम्हाला बघायला भेटेल. चालतं मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही.
तर असा मित्रांनो आंब्रेला वॉटरफॉल होता ना, भरपूर पाणी सोडलेलं आहे. कमीत कमी चार ते पाच दिवस ही पाणी राहते. तर नक्की कोणाला यायचं असेल तर नक्की येऊ शकता तुम्ही. तर चला आजचा व्हिडिओ आता आपण इथंच थांबतोय. अजून बाजारात जायचं आपल्याला. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तुम्हाला आजचा शेंडीचा बाजार दाखवतो. बाजार संपत आला असेल, दाखवण्याचा प्रयत्न करतो, बघू. चला व्हिडिओ कंटिन्यू बघा.